नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बघा मी सकाळी मधमाशीचा पोळा आणलेला आहे आणि त्या पोळ्याची आज आपण भाजी बघणार आहे. ती भाजी कशी बनवतात ते आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर चला ती भाजी कशी बनवतात ते आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवतो. तर आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया ते भाजी बघण्यासाठी.
हे म्हणा कसं काय बनवतात पाहून घ्या. हे बघा, असं घ्यायचं, असं घेतलं का का असं घ्यायचं धरायचं आणि हे असं असं याचं हे पिळून काढायचं. असं पिळून काढायचं.
भाऊ धुतलं नाही का ते?
नाही धुते नाही,
तर तसंच पिळून घ्यायचं.
तसंच पिळून घ्यायचं. धुतलं का हे निघून जाते ना. आता याची म्हणले तर चांगली 1 किलो भाजी पडेल,
हां,
1-1.5 किलो भाजी पडेल.
म्हणजे त्याच्यातले जे अंडे राहतात तेच पिळून घ्यायचे.
तेच पिळून घ्यायची. हां,
ही चोत्र काय करायची मग?
ही चोथर मग फेकून द्यायची.
तर बघा इथं भाऊ भाजी पिळतोय आणि चोथर साईडला काढून ठेवलेली. हिचा सुद्धा उपयोग होतोय, पण तो कालवण्यासाठी नाही, दुसरा उपयोग आहे तिचा.
कालवणासाठी.
आणि हे जे पाणी निघतंय या पाण्याची आपण आज भाजी बघणार आहे.
पूर्ण पिळून काढायचं. ते तसं पिळून काढलं का त्याची मग भाजी बनवते.
बरोबर बोला. काय अजून पनीर नाही ना, पनीर नाही
खायला नाही का त्यांनी
इकडे येऊनच सगळा खात मग आपण
अशी बनवायला लागते म्हणा भाजी, मग खायला चांगली राहते,
तर ही भाजी शरीरासाठी अगदी पौष्टिक असते आणि नॅचरल, याच्यामध्ये काही केमिकल वगैरे काही नाही आहे.
पौष्टिक राहते.
म्हणजे का नाही खात आहे?
कुठं असं ढवळच निघत आहे ते, काय पिवळं निघत काय?
तवा नाही निघणार ना.
तवा नाही निघणार त्याचा.
तवा आणि
हा, आपण बनवेल नाही ना, त्याच्यामुळं आपल्याला ते समजणार नाही. असं आहे. जो बनवतोय ना त्यालाच माहित राहते. तू इधर हे बाई याची भाजी करून खाय. हे माशी.
अजून किती अर्ध आहे?
अजून अर्धे, अजून अर्धे.
बाहेर काढ.
काय?
हा, त्या पोळा त्याचा
ते पोळं फुटून निघत आहे, पण राहू दे ना. काही भाजी होईल है ना. हे लाडूंचा फोटो दाखव त्यांना, म्हणा हे बाई असं लाडू आहे.
तर हे बघा, अशा प्रकारचे मधमाशीचं पोळं आहे आणि या पोळ्याची भाजी बनवली जाते. तर याच्यामध्ये आपल्याला माशी दिसत असेल बघा. तर या ज्या कोवळ्या माशात म्हणजे ते अंडे आहेत त्यांचे, तर त्या अंड्यांचीच भाजी बनवली जाते. आता आपण भाऊकडे देऊया.
अशी बनवायची, खाऊन पहा म्हणा त्याची टेस्ट काय आहे का नाही. असं. नाही माशी.
ती एक पडली त्याच्यात.
हे काळं काय ना पडले रे? हे काळं काय ना पडले? खाली टिकेल होतं का?
ते खाली पडलं तर ना.
काढतो ना बाबा. हे काय असं धरायचं असं पिळलं का त्याला काही मेरून राहिले काय माहित. ते मेरून जाणार ना गुळमट लागत
नेरून जास.
काढून टाका ना.
नाही. राहू दे.
थोडं थोडंच घे, नाही तर मग नसेल.
बारीक होत चाला कसं जसं पिळलं ना ते बारीक होत ना. ते वहिनी म्हणते नाही बरं आता ना या करा काय बरं हिला बळ होऊन जातोय, ते पोळं यावत नाही.
मी बरं आता सांगणार नाही आहे.
काय तू काय म्हणतो?
मग जा बाट्या म्हणा म्हणा जास्त
ही भाजी एवढे माणसांना उठणार नाही. काय धरे चाळणी, चाळणी धर, चाळणी धर.
बटन आलं की नाही?
थांब बरं थोडं वर धर ना.
हा वाकली ती वाकली.
बोट ना हलव ना. ते चोथ राहिली का इकडं?
जर चमच्यानं आलं.
असं नको करू बा.
लय माणसं काही मिळेल का?
ते इकडं खोडून टाक.
त्या माझ्या भरून जातो
चोथ धर.
पुढे याच्यात टाका.
गोळ्या ठेव.
असं अशी भाजी खायची म्हणा, त्याच्यापासून ताकद येते. तर
नाही पडलं पण चांगलं लागत रे.
मीठ नको टाकू, मीठ टाकलेलं आहे.
तरी कशा एवढाच ठेवायचा
मसाला टाक थोडा, टाक मीठ. मसाला टाक ना थोडा थोडा टाक वाटत.
मसाला काय
त्याला मसाल्याची टेस्ट लागते.
अजून का?
असं म्हणा, मोहाची पोळ्याची भाजी राहते, त्याच्यात पहिलं टाकायचं तेल. तेल पहिलं पहिलं तेल टाकायचं.
आता तेल टाकून घेतलंय कढईमध्ये.
तेल
हा.
तेल कायच आहे?
तेल हे खुरस नाही तर
झालं मोबाईल
खुरसण्याचं तेल.
खुरस नाही तेल टाकायचं, दुसरं तेल चालणार नाही.
पूर्ण व्हिडिओ काय आता
हे टाकायचं तेल. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं का मग ही भाजी घ्यायची, बरोबर.
आपण देतो.
तापत आहे ना, मग असं हलवून
पण पहिल्यापासून घेतलं.
एकदम नवाने होते ना.
हा, पहिल्या डायरेक्ट. अरे पहिल्यापासून त्या पावड्यापासून,
तापलं ना तेल आणि त्याला वरून असं
पावड्यापासून. नाही, म्हणजे दुसरं चूल
असं सोडायचं,
हा, येतच नाही.
असं सोडायचं त्याला.
काय आता एखादा वाटत नाही.
तर अशा प्रकारे आमचा भाऊ हे कालवण बनवते.
भाजी बनवून राहिली.
तर कोणी कोणी खाल्लेलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
खाल्लं नसेल आपण बनवून घ्या.
मुवमेंट करायचं ना.
आता हे पोट होईल आणि घट्ट झाल्यानंतर मग ते जेवणासाठी रेडी होईल.
सर्व खाल्लं आता म्हणा वहिनी फोटो काढून घ्या. हे बाय.
तर आता ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. थोडं पाणी बाकी आहे अजून. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही मधमाशीच्या पोळ्याची भाजी बनवली जाते. तर आपण जर खाल्ली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.